Good morning. आज कोणावर आहे आज? हा रविवार आहे आज, नाही का? आज रविवार आहे. आता काय केले, सकाळ सगळं उरकले. आता जरा आहे ना Alto ला घेऊन आपण Offroading ला जाऊया. हे आपली गुलछडी, हे आपली Alto आहे ना, आता तिला Offroading ला घेऊन जाऊया जरा. चलो चले मितवा एक ऊंची नीची.
इकडं पण आहे.
काय माहिती, काय मला नाही माहिती ते. चल. काय पाठीमागं माहिती का, चिखल गुतलेला निघतो, म्हणजे तो चिखल गुतलेला टायर मधला, तो टायर मधला चिखल सगळा वरती उडला की ते वाजत आहे तसं.
काय? मी पहिल्या दिवशीच असा आवाज ऐकलाय.
हा ना,
आज. पप्पा.
चला जरा आता पुढे जाऊ. पाहिलं पाणी भरू गाडीमध्ये, आपल्या गाडीमध्ये म्हणतो बाटलीमध्ये पाणी घेऊ आणि पाणी घेऊन मग पुढं जरा Offroading ला जाऊया Alto ला घेऊन.
A few moments later.
कसं आहे Alto चं Offroading. चला तुम्हाला जाताना आता एकदा ना एका हिडन प्लेसवरती नेतो, ज्या प्लेसवरती अजून कुणीच गेलं नाही त्या प्लेसवरती आता आम्ही चाललोय. आणि ह्याला म्हणतात Alto चं Offroading. कसा आहे रस्ता नातखोळा. चला आता जवळच आलं इथून प्लेस, ते जरा जवळ गेलो की तुम्हाला ते प्लेस दाखवतो आणि तिथली Offroading दाखवतो, Alto ची Offroading. गुलछडी कशी वाऱ्यागत पळते बघा तिथं. कसा आहे रस्ता, जाईन का आता या रस्त्यावर? अरे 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 गेली गेली गेली. यांच्या काय पुढे गाड्या गुतल्यात काय? नाही ना, नाही आपली गुतायची खरं ना, चिखला पाण्याचं. जाईन का घरी? नाही तर Offroading इथं जायचं आपलं. चल जाऊ दे, चल Offroading च करू. गुतली तर गुतली.
अरे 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 अरे. हा हा हा.
खाडकोड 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 खाडकोड.
एक नंबर. अरे ट्रॅक्टर येते म्हणले, आपली गाडी का नाही?
वर पावसात Offroading चाललंय इथं. याची गाडी काय इकडे चालली म्हणजे गुतली का थांबवली नाही?
थांबव.
कडेला घेऊन थांबवली ना. हा एक हा एक रस्ता आहे असं Offroading गेला म्हणतात. Offroading कोणता फाईट गिअर बदलू दे, नाहीतर आपले काही ऑटो नाहीये. इकडे सीधे गावाला जर इकडे गाडी गुतली ना, इकडे सीधे गावाने पळू आपण.
हा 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 हा.
काय नाही काय नाही काय नाही Alto ला एवढं काय. अरे बिर पाली पाली पाली. कसं आहे Alto? एक मिनिट, हे Offroading म्हणतात.
डॅम कुठे आहे? डॅम
डॅम इकडे नाही, डॅम तिकडे पुढं.
तिकडे
हा
शिरायची नाही काय कोण.
नाही तर काहीतरी नंबर असन. अरे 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 बस. कसं आहे, हा आमचा आहे ना आपटीचा <clears throat> जे आपण म्हणतो ना इकडं फॉरेस्टचा किंवा गायरान परिसर आहे ना, हा आमचा गायरान परिसर इकडचा. आज रविवार होता त्यामुळे म्हटलं चला नाही का जास्त जरा गाडीचं Offroading करूया. इथून पलीकडे जर पुढं पाहिलं ना, पुढे ती आपली इथे ना नदी आहे. ही नदी पुढे जाऊन तिकडं आपलं छत्रपती श्री संभाजी महाराजांचं नाही का तुळापूर आहे. परत तिकडे वडू म्हणजे जो त्रिवेणी संगम आहे ना, संगमवरती मिळणारी नदी मिळते पुढे जाऊन. हा सगळा इकडचा आहे का हा आपला आपटीचा परिसर आहे.
ही आपली गुलछडी. हा इकडे ना रातचा यायचा नाद नाही करायचा, रात आलं ना बिबट्या असतो इकडं. असं आहे परिसर एकदम. हो आता तिथं पुढले पाणी बिणी लागले, गाडी जाईल का एकदा चेक करून येऊया. चला आता पाण्यातून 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 हिर काय होतं, जास्त चिखल लागला ना चाक जागेवर फिरतात. फ्रंट व्हील ड्राईव्ह गाडी ना यार, तिच्याकडून आपण तरी अशी किती अपेक्षा करायची. हर चला कसा आहे इकडचा परिसर आहे काय हे? पलीकडे कोणती बिवरवाडीच ना? हा बिवरवाडी मला वाटतं पलीकडं. हा इकडचं आहे ना आता मस्तपैकी नाही का असं वातावरण वातावरण असं झालं ना एकदम की एकदम जे आपण म्हणतो ना की पाऊस पडून गेल्यावर जे वातावरण होतं ना, असं वातावरण भर उन्हाळ्यात झालं आता. कारण उन्हाळ्यात आखाड श्रावणसारखा पाऊस पडलाय. हे पलीकडे एक ते ना आश्रम आहे, काय नाव आहे सध्या मी विसरून गेलो नाव, पण हा आश्रमच तो. हे पलीकडे इकडे बिवरेवाडी वगैरे आहे. आणि इथं खाली पुढे गेलं ना खाली नदी आहे, पण नदीतून मला वाटतं नदी बरीच लांब येणार आहे खाली फार ना. नाही नदीकडे नको जायला आता, बघू पाय पाय जमलं तर पाय पाय चक्कर मारू, नाही तर मग शक्यतो नदीकडे नाही जायचं, आपल्या इकडंच असंच. आणि हे इकडं आहे ना, इकडं आपटी राहिली आता पार. गुलछडीला घेऊन इकडं ना Offroading ला आलोय आज. Offroading म्हणजे काय होतंय, आपला हा आपटीचाच परिसर आहे सगळा, म्हणजे हा गायरान हे जो म्हणतो ना फॉरेस्टचा परिसर सगळा, हा फॉरेस्टचा परिसर, फॉरेस्ट आणि गायरान हा दोन्ही मिळून आहे. हे पलीकडे जर पाहिलं ना इकडं म्हणजे आपटीचा सगळा परिसर, आणि इकडं जर पाठीमागे सिद्धेगव्हाण, इकडं बिवरेवाडी, इकडं कोणता तो एक आश्रम आहे. आजकालची पोरं सगळे मोबाईलमध्ये घुंगल्यात आहे का नाही, मग त्यानुसार मग नाही पोरं हे करत तसं. चला आता काय जास्त आपल्याच इथल्या परिसराविषयी सांगत नाही बसत, पण यायला पाहिजे खरं असं इकडं. आता आपल्या Alto चं Offroading पण झालं, आता जाताना तुम्हाला थोडं दाखवतो, नाही तर आपलं चला जाऊया आता घरी हळूहळू.
A few moments later.
A few minutes later.
Offroading करून घरी आलोय. आता जरा मस्तपैकी जेवणावर ताव मारूया. हे कुठे गाडी कुठे गेली? गाडी गाडी नाही, चावी कुठे गेली? ओके, लॉक केलं. आता जरा जेवण करायचं जाऊया, बघूया काय मेनू आहे. आजचा हा Offroadingचा व्हिडिओ झाला की नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Good bye, take care.